गोष्ट प्रे हो, <laughs> don't
प्रेमाचा रंग आहे कारण.
focus घ्या, चांगला शॉट आहे.
steal my thunder. <laughs> आणि माझ्या आईला फोटो पाठवला तर माझ्या आई म्हणाले, अरे वा, संगीत की लग्न.
तर तेजा आणि हर्षितचं फायनली लग्न होत आहे आणि तेजाचं नटणं थांबतच नाहीये. बिचारा आमचा नवरा कधीपासून वेट करतोय. काय म्हणजे हे हेच सुरू आहे ना वेटिंग वगैरे?
हो हो मी अ, म्हणजे हर्षित हा फक्त आजच्या दिवशी नाही तर बरेच दिवस, बरेच महिने वाट बघतोय की कधी तेजा हो म्हणते आणि कधी लग्नाचा हा सोहळा संपन्न होतोय. म्हणजे हर्षितच्या मनात तेवढंच चालू आहे अनेक महिने.
आणि किती सगळे समारंभ सुद्धा तू ऍक्च्युली वेट करतो. बिचारा सकाळी साडेआठला येतो, दुपारी एक वाजेपर्यंत वेट करतो.
पण हे हे जे तामझाम खरंच खूप जास्त आहे आणि हॅट्स ऑफ आहे तुम्हाला, इतके कॅरी करताय. खूप सुंदर दिसतेस विदिशा या लुकमध्ये.
चला इकडे कॅमेरा रेडी.
तुला पर्सनली किती आवडलाय तुझा
चला आर्टिस्ट ओपन करा.
बापरे, मला मला जेन्युअनली खूप आवडलाय, कारण मुळात लाल रंग माझा खूप फेवरेट कलर आहे आणि लाल रंगामध्ये मला असं वाटतं की कुठलाही पुरुष, कुठलीही स्त्री खूप सुंदर दिसतात. त्यांचा रंग, जो काही रंग त्यांचा असतो तो खुलून येतो. तर लाल रंगामुळे मला खूप एक तर छान वाटतं आणि दुसरी गोष्ट प्रे हो, <laughs> yes, he is on fire, कारण त्याचं लग्न झालंय ना.
प्रेमाचा रंग आहे कारण.
एक्सपिरियन्स के बोल आहे?
हा, एक्सपिरियन्स घे बोले. पण छान वाटतंय. म्हणजे असं मी कधी इमॅजिन केलं नव्हतं स्वतःला, माहीत नाही का ते प्रत्येक मुलगी करते, पण मी ह्याचं इमॅजिन केलं होतं. हे मला खूप इंटरेस्टिंग वाटायचं. म्हणजे तो हात ह्यानी खूप सुंदर दिसतो असं मला वाटतं इन जनरलच, पण ह्याच्यामुळे मला जास्त इंटरेस्ट होता.
रेडी बेटा? चला प्रतीक.
बाकी ठीक आहे, बाकी केलंय मी, छान वाटतंय, पण हे मी असं स्वतःला कधी इमॅजिन नव्हतं केलं. त्यामुळे जेव्हा आरशात बघितलं तेव्हा पहिल्यांदा हसायला आलं स्वतःवर.
ए
तुझ्या बहिणीचं लग्न होत आहे ना, म्हणजे त्यासाठी किती एक्साइटमेंट आहे आणि किती इमोशनल त्या झोनमध्ये आहेस सध्या?
कैलास, तो बोर्ड आहे ना नावाचा तेजस्वी, त्याच्यात एक रिफ्लेक्शन आहे बघ.
अगं, माझे खूप मिक्स्ड इमोशन्स चालू आहेत सध्या, कारण आता मी इथे जे काही करते ते सगळं माझ्या बहिणीच्या बाबतीत खऱ्या अर्थाने घडणार आहे.
हा, ओके, गेलं नाही, गेलं गेलं
सो मला असं होतंय की ॲक्च्युली आता जे मी एक्सपिरियन्स करते ते मी बाजूला उभं राहून बघणार आहे माझ्या स्वतःच्या बहिणीला हे सगळं होताना.
बस.
सो खूप मिक्स्ड इमोशन्समधनं जाते मी सध्या.
हा,
पण ते मजे मजेत बोलायचं झालं तर माझ्या बहिणीने मला एकच गोष्ट सांगितली काल.
हा पण एक चांगला शॉट आहे.
मला म्हणाली, don't steal my thunder.
focus घ्या, चांगला शॉट आहे.
<laughs> कारण ती म्हणाली, माझ्यापेक्षा भारी दिसू नको, माझ्यापेक्षा भारी फोटो नाही आले पाहिजे तुझे वगैरे.
नाही,
पण मी म्हटलं okay, I will make sure of that.
रेडी?
So असं सगळं सुरू आहे, शूटिंगही सुरू आहे, इंटरव्ह्यूजही करायचे आहेत. मस्त एक सीन देऊन परत परत आपण इंटरव्ह्यूला बसलो आहे. पण तू सांगत होती ताईच्या लग्नाबद्दल आणि कट्टू एक्साइटमेंट आहे आणि आपण लास्ट टाइम बोललो होतो की ताईचं लग्न ठरतंय आणि सगळी तयारी सुरू आहे आणि तू दुबईला चालली आहेस.
हो, म्हणजे आता लिटरली मी तेरा तारखेला माझं फ्लाईट आहे, आज अकरा तारीख आहे <laughs> आणि उद्या आम्ही लग्नाचा सिक्वेन्स संपू आणि मग मी दुबईला जाईन. आणि माझ्या सख्या लहान बहिणीचं ॲक्च्युली लग्न आहे आणि ते एकवीस तारखेला एकवीस तारखेला मेन लग्न, त्याच्या आधी बाकीचे समारंभ आहेत. तर खूप मिक्स इमोशन्स आहेत, कारण आता हे सगळं विधी वगैरे करताना मला जाण ते भरून येतं की माझी सख्खी बहीण, छोटी बहीण, तिचं लग्न होणार आहे आता. आणि लहानपणापासून आम्ही एकत्र म्हणजे वाढलोय. नंतर आम्ही जेव्हा बाहेर राहायला गेलो एकत्रच वेगळे झालो, पण ना तो बॉन्ड कधी आमचा हे नाही झाला. म्हणजे ती कशी आधी अशी ते चुगल्या करतात ना तशी वाली बहीण नव्हती ती कधीच. कायम एकमेकांना साथ देणारे भाऊ बहीण असतात ना, त्याच्यामधले आम्ही दोघी होतो. मग एकमेकांशी आम्ही कडाक्याचं भांडतो, कशावर नाही भांडतो, पण आईला नाही सांगत काही झालं तरी सिक्रेट्स आई बाबांना. हा, हे इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे थोडं इमोशनल तर वाटतंय मला. <laughs>
माझी माझा भाऊ ऐकत असेल तर प्लीज हा व्हिडिओ बघ. <laughs> पण अ, पार्थ, रिअल लाईफमध्ये तुझं लग्न झालंय आणि ना अ, तुमची म्हणजे तेजा आणि हर्षितची वाईब जी मॅच झाली आहे सिरियलमध्ये आम्ही जे बघितलं तसं वाईब is so important ना की वाईब मॅच झाली पाहिजे आपल्या पार्टनरसोबत. How do you believe, म्हणजे किती बिलीव्ह करतोस वाईबवर? आणि तेजासोबत ऑनस्क्रीन वाई वाईब तुझी छानच आहे, पण विदिशासोबत वाईब कशी?
अ, त- आत्ता तू म्हणलीस तसं की मी खऱ्या आयुष्यातल्या वाईबबद्दल सांगतो की ती वाईब मॅच झाली म्हणूनच आम्ही लग्न करायचा निर्णय घेतला. आम्ही खूप <laughs> म्हणजे आम्ही अ, आम्ही अ, लहानपणापासूनचे मित्र, मग प्रेमात पडलो आणि मग लग्न केलं.
म्हणूनच आज ती वाईफ आहे.
तर तसंच हा, म्हणजे आम्ही एकाच सोसायटीत अ, अ, वाढलो आणि तिथेच जुळ म्हणजे तिथेच मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि मग आम्ही लग्न करायचं ठरवलं. तर तसंच अ, अ, सेटवरती सुद्धा मी ह्या सेटवरती पहिल्यांदाच विदिशाशी आणि माझी ओळख झाली खरं तर पिंगाच्या अ, माध अ, काय कारणामुळे. आणि अ, सुरुवातीला बघितलं तसं हर्षित आणि तेजाचं एक खूप मजा मस्तीचं एक मै मैत्रीचं नातं होतं आणि नंतर नंतर हळूहळू ते प्रेमात सेम म्हणजे तसंच रूपांतर प्रेमात होत गेलं. आणि अ, स्वभाव वैशिष्ट्य पण खूप वेगळी आहेत की हर्षित हा खूप शांत व्यक्ती आहे, तेजा ही अतिशय अ, काय म्हणतो बबली आणि अशी खूप तनटन करणारी व्यक्ती आहे. तर ते ते कुठेतरी अ, काय म्हणतो बॅलन्स होतंय कॅरेक्टर्समधलं सुद्धा. आणि सेटवरती काम करताना पण खूप मजा येते विदिशाबरोबर, कारण अ, म- मगाशी पण मी एका ठिकाणी म्हणलो होतं तसं की ती पण नाटकातनं आलेली आहे, मी पण लहानपणी नाटकातनं अ, आलेलो असल्यामुळे स्क्रिप्ट जरी काही एखादं आलेलं असलं तरी त्यात थोडे बदल करून, थोडं इम्प्रोवाइज करून सीन कसा फुलवता येईल ह्याच्यावरती पण आमचं बऱ्याचदा बोलणं होतं. आम्ही वाचनाला बसतो तेव्हा अ, आणि पटापट पटापट गोष्टी पुढे जातात, त्यामुळे त्याच्यावरती फार काम करायला लागत नाही आणि इत- अगदी सहज होऊन जातात सीन्स पण आम्ही जे काही करतो ते. आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही जेव्हा ऑफ the camera गप्पा मारायला बसतो तसे आमचे बरेच विषय पण जुळतात. त्यातला पर्यटन हा एक खूप महत्त्वाचा विषय की तिलाही फिरायला आवडतं, मलाही फिरायला आवडतं. तर अशा काही अनेक गोष्टी आणि आत्ताशी अ, आमचे सीन्स किंवा या गोष्टी सुरू झाल्यामुळे आम्ही हळूहळू आता एक्सप्लोअर करतोय अ, की हे ट्युनिंग अजून कसं कुठपर्यंत जाऊ शकतं पुढे.
ऑन कॅमेरा संसाराला आता सुरुवात होणार आहे. पण जसं तू म्हणाला हर्षित खूप शांत आहे, पण मला असं वाटतं की अ, तेजा बदलून टाकेल. जसं तू एंट्री घेतली आहे नाचत ना, तिथून सुरुवात झाली आहे मला वाटतं.
हो, हो.
तो मला एक हर्षित या कॅरेक्टरची सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे तो ना ह्याच्यासारखा आहे, पाण्यासारखा आहे. तो ॲक्च्युली जसा हां कुठल्याही भांड्यात जसं पडेल तसा तो आकार घेतो.
कुठल्याही भांड्यात.
आणि ती मला असं वाटतं खूप एखाद्या माणसाची खूप कमाल क्वालिटी असू शकते की तुम्ही सगळ्यांमध्ये मी मिक्स होऊ शकता, तुम्ही सगळ्यांना आपलेसे वाटू शकता आणि ॲट the same time तुम्ही गोष्टी समजूनही घेऊ शकता, तुम्ही गो सिच्युएशन हँडल करू शकता. सो ते कॅरेक्टर म्हणून तो जो स्वभाव आहे ते मला खूपच जास्त आवडतं आणि तो पण बऱ्यापैकी जवळपास त्याच्यात जवळपास आहे.
पण नोव्हेंबर डिसेंबर महिना आला की मला ना खरंच धडकी भरते, कारण का सगळीकडे लग्नाचं वातावरण आणि घरी असं सुरू असतं, तुझं कधी तुझं कधी ह्या प्रश्नांना तू तोंड देतेस आता फॅमिलीमध्ये, कसं डील करते मलाही सांग प्लीज.
हो अगं, डील म्हणजे मी तुला खरं सांगू का, मला फॅमिलीपेक्षा पण हे सगळे जास्त त्रास देतात. म्हणजे आता इंटरव्ह्यूमध्येच किंवा इन जनरल पण असं काही काही विषय निघाला, सो फॅमिलीमध्ये आता त्यांना माहिती आहे की मी काही त्यांच्या सांगण्यामुळे मी लग्न करणार नाही, जेव्हा मला वाटेल तेव्हाच मी करणार. त्यांनी होप सोडून दिलेले आहेत सगळे. म्हणजे इतके की आता मी परत एकदा तो किस्सा सांगते. मी हळदीसाठी म्हणून रेडी झाले होते, सगळं पिवळं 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 होतं आणि मी माझ्या आईला फोटो पाठवला तर माझ्या आई म्हणाले, अरे वा संगीत की लग्न. आणि मला असं झालं पिवळं आहे सगळं, हळद असणार ना. सो सो इतके तिने होप सोडलेत की तिला ते विसरले, ती कल हळदीला सगळं पिवळं असतं असं. सो फोर्स नाही करत डेफिनेटली. असं मध्ये मध्ये असं मस्करीत बोलतात, बघा बाबा आता ह्यांचं पण होतंय वगैरे, हा हे चालू असतं, पण फोर्स नाही करत. त्यामुळे माझ्या घरनं मला असं वाटतं की माझे आई बाबा खूप आयडियल आई बाबा आहेत. मुलीवर प्रेशर न टाकणं लग्नाचं, त्यांनी मधुरा म्हणजे माझी बहीण तिच्यावरही नव्हतं टाकलं. It was her decision to get married, म्हणजे ती she wanted to settle down म्हणून ते घडलं. त्यामुळे I love you आई बाबा. म्हणजे तुम्ही एक उत्तम उदाहरण आहात की किती छान पॅरेंट तुम्ही बनू शकता, तुमच्या मुलांवर प्रेशर न टाकता ते किती सहजरित्या हँडल, कारण त्याच्यामुळे प्रत्येकाचे डिसिजन्स त्याला हवे तेव्हा हवे तसे घेता येतात या वयात.
सगळ्यांनी बघावी अशी मुलाखत आहे आजची, <laughs> सगळ्या पेरेंट्सनी जास्त करून, है ना.
सिरियसली
पण संगीत वगैरे झालंय, किती धमाल. आणि येत्या एपिसोड्समध्ये काय एक बोलतात ना क्लायमॅक्स किंवा स्नीक पीक द्यायला आवडेल येत्या एपिसोडसाठी, म्हणजे आम्ही असं आधी पाच मिनिटं आधी टीव्ही लावून बसू ना.
स्नीक पीक म्हणजे I think हा सांगेल हा, कारण मी कारण मी सगळं फोडते सरप्राईज सांगता सांगताच.
नाही नाही, अ, तीच तर खासियत आहे. तुम्ही टेलिव्हिजनवरती आता हा अख्खा आठवडा जेव्हा पिंगाचे सगळे एपिसोड्स बघाल तर ते प्रत्येक एपिसोड बघणं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण आम्ही एक एक दोन दोन गोष्टी सांगितल्या तर तुम्हाला स्पॉयलर्स मिळतील किंवा तुमचा त्याच्यातला रस निघून जाईल. पण एवढंच सांगू की संगीतच्या वेळेस सगळ्या पात्रांनी खूप मजा केली, म्हणजे सगळे धमाल नाचले.
हो.
म्हणजे अगदी आमच्या वयोगटातली लोकं असतील म्हणा किंवा आमच्या आईवडील झालेली जी कॅरेक्टर्स आहेत, सगळे प्रचंड मजा घेत नाचले. आणि असं खूप काळानंतर एक माहोल तयार झालं की सगळे पात्र आम्ही एक रोज शूटिंगला भेटायचो, गप्पा गोष्टी व्हायच्या, पण आज या निमित्ताने सगळेजणांना एका वेगळ्या रूपात बघायला मिळालं आणि खरंच लग्न असल्यासारखे सगळे खूपच धमाल करत नाचतायत, त्यामुळे ती खरंच मजा आहे. आणि डान्सेस बघण्यासारखे आहेत सगळ्यांचे. आणि तो अख्खाच आठवडा म्हणजे तुम्ही एंगेजमेंटपासनं हळद, मेहंदी, संगीत असेल आणि आजचा लग्नाचा सोहळा, तो सगळा तुम्ही अतिशय काही न चुकवता बघण्यासारखा आहे, एवढंच सांगू शकेन मी.
पण मला एक मी गोष्ट टिपली आहे की म्हणजे सीन कट झाल्यावर ऐ ग, पण सीन जसं जे नाचतायत सगळे धमाल आणताय,
हो, कारण अं, काय म्हणतो आपण, आपल्याला वरातीतलं नाचायला सांगायला वेळ नाही, म्हणजे ब- काय म्हणतो त्याला, निमित्त नाही लागत.
हा, निमित्त नसतं काही, कारण लागत नाही.
ॲक्शन म्हटलं की आम्ही सुरू होतोय. <laughs> मग त्याच्यात मध्ये आमचे गुलाब पडतायत, ह्याचा शेला पडतोय, सगळ्यांचं काय काय पडतंय, पण नाचणं थांबवत नाही होत आम्ही.
हा हा पडतच आहे.
मज्जा
धमाल आहे, मज्जा आहे. पण आता जाता जाता पार्थचा आवाजही खूप छान आहे, म्हणजे हर्षित खूप छान गाणं गातो. आपण उखाणा नाही पण गाण्यामधून म्हणजे एक एखादं गाणं तेजाला डेडिकेट करायचं असं.
अरे बापरे,
Wow, this is nice, I like it.
अं, कुठलं बरं? हा, हम्म, प्रयत्न करतो. हम्म. हम्म, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है.
आहा, ऐक, wow,
Thank you, thank you,
जो काय सूर त्याने छेडलाय, कमाल आणि कमाल दिसताय वन्स अगेन. आणि ऑल the best सगळे सीन्स आहेत, मस्त खा आणि एनर्जेटिक राहा. ॲज युजल तुम्हाला बघून आम्हाला एनर्जी येत असते सीनमध्ये. सो thank you आणि all the best.
Thank you so much.
thank you, thank you, thank you so much.
आणि तुम्ही सुद्धा बघायला विसरू नका. अम, किती सोळा
सोळा नोव्हेंबरला लग्नाचा सोहळा आहे, संध्याकाळी सात वाजता, संध्याकाळी सात वाजता कलर्स मराठीवरती पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेत, आणि तो अख्खा आठवडा तुम्ही एन्जॉय करा.
मी हा, yes,
Thank you guys, all the best.
thank you so much, bye.
Thank you, bye, take care.